जन्म कारागृहामध्ये झालेला आहे. हा जन्म निराकार परमात्म्याच्या अवतरणाचं प्रतीक आहे. एकीकडे आपण श्रीकृष्णाला लॉर्ड कृष्ण म्हणतो, परंतु महादेव शिवांना गॉड शिवा असं म्हटलं जातं. श्रीकृष्णाला नेक्स्ट टू गॉड असं म्हटलेलं आहे. म्हणजे या सृष्टीचक्रामध्ये सर्व मनुष्यात्म्यांचा पिता आणि देवांचाही देव जो आहे महादेव, तो महादेव, तो शिव हा सर्व आत्म्यांचा पिता, ज्यालाच परम पिता, गॉड फादर असं म्हटलं जातं. आणि श्रीकृष्ण परमात्म्यानंतरची या सृष्टीचक्रातली प्रथम अशी आत्मा आहे जी ईश्वरा समान घडलेली आहे, ईश्वर तुल्य बनलेली आहे आणि म्हणून त्यांना नेक्स्ट टू गॉड असं म्हटलेलं आहे. आणि ज्या गोष्टी ईश्वराबद्दलच्या आहेत, ज्याच्याबद्दल आपल्याला विसर पडलेला आहे, त्या गोष्टी आपण श्रीकृष्णासोबत जोडलेल्या आहेत.